श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी सोमवारी रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान मुरकुटे यांना श्रीरामपुरातील त्यांच्या निवासस्थानावरून ताब्यात घेऊन अटक केली आहे. उच्च रक्तदाबाचा त्रास झाल्यानं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील एका महिलेनं अत्याचार प्रकरणी सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी फिर्याद दाखल केली होती. मुरकुटे हे रात्री उशिरा श्रीरामपूर शहरात दाखल झाले. ते कामानिमित्त मुंबई येथे गेले होते. मध्यरात्री 2:30च्या दरम्यान राहुरी पोलीस त्यांच्या निवासस्थानावरून ताब्यात घेण्यात आले. यानंतर त्यांना पोलीस ठाण्यात आणून चौकशीनंतर अटक करण्यात आली आहे. अटकेनंतर उच्च रक्तदाबाचा त्रास जाणवू लागल्यानं त्यांना पोलिसांनी नगर येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मुरकुटे यांच्या बलात्काराचा गुन्हा दाखल करणारी महिला एका बँकेत नोकरी करीत असून पीडित महिलेनं मुरकुटे हे अनेक दिवसांपासून त्रास देत होते. मुरकुटे यांच्या विरोधात फिर्याद दाखल करण्यामागे जिल्ह्यातील एका बड्या नेत्याने सदर प्रकरण बळ दिल्याच्या नगर जिल्ह्यात मोठी चर्चा. मुरकुटे यांनी काही दिवसांपूर्वी एक राजकीय भाष्य केलं होतं. त्यामुळे सत्ताधारी नेत्यानं या महिलेस गुन्हा दाखल करण्यासाठी राजकीय पाठबळ मिळाल्याची चर्चा सुरू आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.